yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
8 दिवसात उजनी धरणात वाढले तब्बल 24 टीएमसी पाणी, 20% धरण भरले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या 8 दिवसात Solapur जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात मुसळधार पाऊस झाला. भीमा तसेच नीरा खोऱ्यात आणि उजनी धरण परिक्षेत्रात देखील दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे अवघ्या 8च दिवसात उजनी धरणात तब्बल 24 टीएमसी एवढा पाणीसाठा वाढला. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात 20.50% एवढा पाणीसाठा झाला आहे. एकूण पाणीसाठा 74 टीएमसी असून यातील 11 टीएमसी पाणी हे लाईव्ह स्टोरेज आहे. कालपर्यंत दौंडमधून उजनी धरणात मोठ्या प्रमाणावर पाणी येत होते, मात्र आज सकाळपासून अवघे 9800 क्युसेक एवढ्या कमी वेगाने पाणी येऊ लागले आहे. यंदाच्या वर्षी धरण -23% गेले होते. Solapur जिल्ह्यात सरासरी 500 मिलीमीटर इतका पाऊस पडतो, मात्र मे महिन्यात पावसाने केलेल्या धुलाईमध्ये वर्षभरात पडणाऱ्या पावसापैकी निम्म्यापेक्षा जास्त पाऊस झाला आहे. मे महिन्यात Solapur जिल्ह्यात सर्वच 11 तालुक्यांची सरासरी 225 मिलीमीटर एवढा पाऊस झाल्याची नोंद आहे, हे विशेष. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाने प्रभाग रचना, मतदारसंख्या, लोकसंख्या या संदर्भात Solapur महापालिकेकडून घेतली माहिती. बेकायदा बांधकामांना परवानगी दिल्याप्रकरणी Solapur महापालिकेचे अभियंता झाकीर हुसेन नाईकवडी, श्रीकांत खानापुरे आणि आनंद क्षीरसागर यांचा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळला. 9 जून रोजी सुरू होणाऱ्या Solapur गोवा विमानसेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. सिद्धेश्वर मंदिरासमोरील लक्ष्मी मार्केट येथील शौचालय बंद केले, Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. बनावट नोटरीने प्रॉपर्टीची नोंदणी केल्याप्रकरणी सोलापुरातील 22 जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur शहरात शुक्रवारी पहाटे झाला मुसळधार पाऊस. Solapur ग्रामीण पोलीस दलातील सेवानिवृत्त होणाऱ्या 30 ते 35 कर्मचाऱ्यांना आज सायंकाळी पोलीस मुख्यालयात दिला जाणार निरोप. Solapur झेडपीचे विविध विभागांतील 277 कर्मचारी उद्या होणार सेवानिवृत्त. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे सोलापुरात झाले आगमन. Solapur विद्यापीठातील कार्यक्रमाला उपस्थित राहणार. आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या घरी भेट देणार. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी Solapur जिल्ह्यातील तहसीलदारांना आठवड्यातून एक दिवस गावात जाऊन नागरिकांशी संवाद साधण्याच्या दिल्या सूचना. Solapur जिल्ह्यातील गौण खनिज वसुली पोहोचली 97 कोटी रुपये. Solapur जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यातील 9 वाळू गटांचा काढला लिलाव. 18 जून रोजी होणार ई ऑक्शनचा अंतिम निर्णय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही आषाढी वारीमध्ये आरोग्य खात्याकडून राबवली जाणार पंढरीत आरोग्य शिबिरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. Solapur जिल्हा परिषदेमध्ये आज नव्या धोरणानुसार आरोग्य कर्मचारी तसेच ग्रामसेवकांच्या केल्या जाणार बदल्या, तर उद्या होणार विनंती बदल्या.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
26 कोटी रुपयांच्या थकीत कर्ज प्रकरणी HDFCने Solapur जिल्हा दूध संघाची टेंभुर्णीतील 9 एकर जागा काढली लिलावात. नोंदणी आणि मुद्रांक कार्यालयात आणि त्यांच्या कामकाजात सुधारणा करण्याच्या महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी सोलापुरात दिल्या सूचना. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना हे सोमवारी कर्नाटकातील कलबुर्गी येथून विशेष रेल्वेने सोलापुरात येणार. धर्मराज कडादी यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावणार. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या सोलापुरातील भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीला बावनकुळे आले आणि काही न बोलता फक्त निवेदने स्वीकारून गेले. भाजप कार्यकर्ते नाराज. Solapur जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांचे 16 जूनपर्यंत समायोजन करू नये असे शिक्षण उपसंचालकांनी काढले आदेश.
Kia, movement that inspires.
Solapur जिल्ह्यातील कृषी सहाय्यक आले कामावर. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात जमा झाले 20.50% पाणी. दौंडमधून येणारा पाण्याचा प्रवाह झाला अवघा 9800 क्युसेक. 3 जूनपर्यंत पावसाचा जोर कमी होण्याचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. परकीय गुंतवणूकदारांची Maharashtra लाच पहिली पसंती. सन 2024-25 या आर्थिक वर्षात राज्यात 1,64,800 कोटी रुपयांची अशी विक्रमी झाली परकीय गुंतवणूक. पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात 1 ते 3 जून दरम्यान होणार देशातील पहिली कृषी हॅकेथॉन. देशभरातील विद्यार्थी, स्टार्टअप्स आणि पारंपरिक शेती करणारे शेतकरी सहभागी होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.